बदलापूर आंदोलन वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस बदलापूर शहराच्या इतिहासातला तो एक काळा दिवस. सकाळी सहा वाजतापासूनच शहरातील नागरिक आदर्श शाळेबाहेर जमू लागले. मोठ्या संख्येने लोकांचे जथ्थेच्या जथ्थे शाळेच्या दिशेनं कूच करत होते. कारण होतं शाळेतील दोन अल्पवयीन चिमुकल्यांवर झालेल्या लैंगिक अत्याचाराचं. शाळेतच सफाई काम करणाऱ्या अक्षय शिंदे नावाच्या नराधमाने चिमुकल्यांवर लैंगिक अत्याचार केल्याचा आरोप होता. मात्र ही घटना घडल्यानंतर पोलीस आणि शाळा प्रशासनाने याची गंभीर दखल घेतली नसल्याचा आरोप आहे. गुन्हा दाखल होण्यास झालेला विलंब आणि शाळा प्रशासनाने केलेलं दुर्लक्ष यामुळे बदलापूरकरांचा संताप अनावर झाला होता. अखेर मनसेच्या शहराध्यक्षा संगीता चेंदवणकर आणि काही राजकीय पुढाऱ्यांनी यामध्ये हस्तक्षेप केल्यानंतर हा गुन्हा दाखल झाला. आरोपी अक्षय शिंदेला पोलिसांनी अटक केली. मात्र शाळा प्रशासन आणि पोलिसांनी हे प्रकरण व्यवस्थित न हाताळल्याने नागरिकांच्या संतापाचा कडेलोट झाला होता. अखेर या प्रकरणी बदलापूर पूर्व पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक शुभदा शितोळे यांचं निलंबन करण्यात आलं. त्यांच्या जागी नवे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण बालवडकर यांची नियुक्ती झाली. बालवडकर यांनी तपासाची सूत्र हाती घेतली. मात्र तोपर्यंत या घटनेचा निषेध करण्यासाठी सर्वपक्षीय महिला नेत्यांनी वीस ऑगस्ट रोजी शाळेबाहेर ठिय्या आंदोलनाची हाक दिली होती. या आंदोलनाच्या एक दिवस आधी बालवडकर यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देत आंदोलन न करण्याची विनंती केली होती. मात्र नागरिकांच्या संयमाचा बांध तोपर्यंत फुटला होता.
ती एक सर्व बदलापूर नागरिकांना, समस्त जे जन आहेत त्यांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी कोणताही बंद करू नये. त्या संदर्भात मी शाळेच्या अध्यक्ष आणि सचिव यांच्याशी देखील बोलणं करून घेतले, त्यांची मीटिंग घेतलेली आहे. तुषार शरद आपटे आणि उदय सुरेश कोतवाल यांच्याशी देखील मी मीटिंग केलेली आहे. तरी माझी बदलापूरकरांना एक विनंती राहील की कोणताही बंद आपण करू नका. सामान्य जनतेला त्याचा खूप त्रास होतो आणि त्यामुळे लहान शाळेवरती किंवा जाणाऱ्या येणाऱ्या नागरिकांना रोजीरोटी करतात त्यांना देखील त्रास होतो. तर बंद कोणीही करू नका. मी हे प्रकरण उत्तमरित्या कोर्टातून त्या आरोपीला शिक्षा होईल या प्रकारचा मी माझा हंड्रेड पर्सेंट प्रयत्न राहील.
गुन्हा दाखल होण्यात झालेला विलंब आणि नराधमाला फाशीची शिक्षा मिळावी यासाठी बदलापूरसह संपूर्ण आसपासच्या शहरातील जनता रस्त्यावर उतरू लागली. मुंबई कर्जतहून बदलापूरला येणाऱ्या ट्रेन आणि त्यातून उतरणारी लोक अशी सर्वच जनता बदलापुरात चिमुकल्यांच्या न्यायासाठी शाळेबाहेर जमू लागली. शाळेच्या बाहेर मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. शाळेच्या गेटवरच पोलिसांनी सुरक्षा कडं निर्माण करून आंदोलकांना गेटच्या बाहेरच अडवून ठेवलं. मात्र आंदोलकांचा संयम वारंवार सुटत होता. पोलिसांची आंदोलकांसोबत झटापट देखील होत होती. मात्र पोलिसांनी यावेळी संयम राखत तब्बल दोन ते तीन तास आंदोलकांना गेटवरच रोखून ठेवलं. आंदोलकांचे जथ्थेच्या जथ्थे वाढू लागले होते. कोणत्याही नेतृत्वाशिवाय आंदोलन चिघळत होतं. आक्रमक झालेल्या आंदोलकांनी अचानक शाळेच्या दुसऱ्या बाजूचं गेट तोडायला सुरुवात केली आणि थेट शाळेच्या आत प्रवेश केला. शाळेतील वस्तूंची तोडफोड करण्यास सुरुवात झाली. त्यानंतर पोलिसांनी आंदोलकांना रोखलं. काही वेळेतच ठिय्या आंदोलन सुरू असलेल्या ठिकाणी जमावाने गेटच्या आत शिरण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी जमावाला रोखण्यासाठी लाठीचार्ज सुरू केला. जमाव काही शांत होत नसल्याचं पाहून पोलिसांनी अखेर अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या.
सर, नेट नेट संपलंय माझं, लाईव्ह नाही करता येत.
हा घ्या घ्या.
गेट तोडला आता, गेट परत आतमध्ये चालले. खूप गोंधळ चालू आहे. तिथेच गेटवर शाळेच्या.
तो लाठीचार्ज झाला, लाठीचार्ज
आता लाठीचार्ज झाला जर मी करते परत.
गेममध्ये.
गेटवर नाही मला माहिती, लाठीचार्ज चालू होते शाळेमध्ये.
अरे यार, बरं झालं, आता आता शांत.
यानंतर मोठ्या प्रमाणात हा जमाव पांगवण्यात आला. मात्र यामुळे आणखीन संतप्त झालेल्या जमावाने आपला मोर्चा थेट बदलापूर रेल्वे स्टेशनकडे वळवला. बदलापुरातील अनेक रस्ते आंदोलकांनी बंद केले होते. काही ठिकाणी टायर जाळण्यात आले तर काही ठिकाणी बसवर दगडफेक देखील झाली. हे आंदोलन आता पोलिसांच्या हाताबाहेर जाण्याआधीच पोलिसांनी प्रतिबंधात्मक कारवाई सुरू केली. अनेकांची धरपकड करत पोलीस ठाण्यात नेण्यात आलं. मात्र मोठ्या प्रमाणात बदलापूर रेल्वे स्थानकात आंदोलकांचे जथ्थेच्या जथ्थे वाढत असल्याने थेट रेल्वे रुळावर हे आंदोलक उतरले आणि सुरुवात झाली त्या रेल रोको आंदोलनाला. बहुतेक रेल्वेच्या इतिहासात पहिल्यांदाच सात ते आठ तासांपेक्षा जास्त वेळ रेल रोको झाला असावा. रेल रोको करणाऱ्या आंदोलकांना शांत करण्यासाठी शासनाचे प्रतिनिधी म्हणून गिरीश महाजन आंदोलनस्थळी आले. लोकांची समजूत काढण्यास सुरुवात झाली. मात्र आंदोलक काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्या नराधमाला केवळ फाशी द्या तसेच हातात फाशीचा दोरखंड घेऊन देखील आंदोलक या आंदोलनात सहभागी झाले होते. मुलाबाळांसह महिला, पुरुष, तरुण, वृद्ध असे सर्वच आंदोलनात संतप्त भावनेने सहभागी झाले आणि या घटनेचा निषेध नोंदवत त्या नराधमाला आमच्या समोर आणा आणि फाशी द्या अशी एकच मागणी आंदोलक करू लागले. अखेर बराच वेळ संपूर्ण लोकल सेवा तसेच लांब पल्ल्याच्या एक्सप्रेस देखील अडकून पडल्या होत्या. अखेर सायंकाळी राजकीय पुढाऱ्यांनी आंदोलकांची समजूत काढण्यासाठी बदलापूर स्थानकात धाव घेतली. मात्र आंदोलक शांत होण्याऐवजी अधिकच उग्र होत होते आणि मग सुरुवात झाली थेट लाठीचार्जची. सायंकाळी पोलिसांनी अधिकची कुमक मागवून रेल्वे स्थानकावरच मोठ्या प्रमाणात लाठीचार्ज सुरू केला. मात्र संतप्त जमावाने पोलिसांच्या दिशेने देखील दगडफेक सुरू केली. यामध्ये अनेक पोलीस देखील जखमी झाले. मोठ्या प्रमाणात पोलिसांनी आंदोलकांची धरपकड केली. शेकडो आंदोलकांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. यामध्ये आंदोलकांवर रेल्वे पोलीस तसेच बदलापूर पूर्व आणि पश्चिम पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले. पोलिसांनी लाठीचार्ज केल्यानंतर काही प्रमाणात आंदोलकांना पांगवण्यात आलं आणि अखेर रात्री दिवसभर कोलमडलेली रेल्वे सेवा सुरू झाली. हा दिवस बदलापूरच्या इतिहासातला काळा दिवस म्हणून आजही बदलापूरकरांच्या मनात धडकी भरवणारा आहे.
तो काळा दिवस आठवला की ते भयानक आंदोलनाचं दृश्य आजही अनेकांच्या डोळ्यासमोर उभं राहतं. लाठ्या काठ्यांचा अनेकांनी मार खाल्ला तर अनेक जण जखमी झाले. पोलीस देखील यामध्ये जखमी झाले. अखेर हे आंदोलन स्थगित झालं. मात्र अनेकांवर या प्रकरणात गुन्हे दाखल झाले आणि त्यांना रेल्वे पोलिसांनी अटक देखील केली. त्यांची कालांतराने जामिनावर सुटका देखील झाली. शाळेत अल्पवयीन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचार आंदोलनातून संपूर्ण देशाने बदलापूरकरांच्या संतापाचा उद्रेक अनुभवला. तो काळा दिवस आठवला की ते भयानक आंदोलनाचं दृश्य आजही बदलापूरकरांच्या डोळ्यासमोर उभं राहतं. लाठ्या काठ्यांचा मार आणि चिमुकल्यांच्या न्यायासाठी संतापलेला तो सुजान बदलापूरकर.